अखंड हरिनाम सोहळा उत्सव, नामयज्ञ, भक्तियज्ञ, भक्ती उत्सव. आणि या भक्ती उत्सवामध्ये मला वाटतं गेल्या चार वर्षापासून आपण सर्वजण कथेचा आनंद आपण सर्वजण घेत आहोत. पहिल्या वर्षी काय आम्हाला विचारू नका, हा माहितीये पहिल्या वर्षी कोणती कथा केली? कृष्ण कथा केली होती पहिल्या वर्षी. पाहुण्यांना विचारतो मी आता, पाहुण्यांना पाहुण्यांना विचारतो. सुधाकर महाराज, कोणती कथा केली होती पहिल्या वर्षी आपण? हम्म श्रीमद भागवत कथा आपण केलेली होती. आणि दुसऱ्या वर्षी रामकथा केली होती. तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या वेळेस सलमान सलमान खानची कुठं कथा असते काय? सलमान खानच्या कथेचा काय संबंध? कोणती कथा केली होती तिसऱ्या वर्षी? कृष्ण कथा केली होती. आणि या वर्षी आपण शिव महापुराण कथा अभ्यासणार आहोत, श्रवण करणार आहोत. सर्व ग्रामस्थांच्या आयोजनातून, नियोजनातून, सर्व तरुण मंडळीच्या अथक अशा परिश्रमातून आणि ओम साई मित्रमंडळाच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला पंचमदिनी हा अखंड हरिणाम भक्ती उत्सव. आणि या भक्ती उत्सवामध्ये यावर्षी मला शिवमहापुराण कथा करण्याचं सद्भाग्य या निमित्ताने लाभत आहे. आजच्या या कथेला आशीर्वाद देण्याकरता माझे गुरुवर्य, ज्यांच्याकडे मी शिकलो, ज्यांच्याकडे मी राहिलो, ज्यांच्या सानिध्यात हे सगळं मी शिक्षण घेतलं, मला वाटतं मी कायम बोलतोय, बोलत राहणार आहे की माझे आई वडील मोठा कोणी कथाकार नाही, तुमच्यातलाच एक वारकरी म्हणून, साधक म्हणून जीवन जगण्याचा माझा कायम प्रयत्न आहे. फरक एवढाच आहे की मी इथे वर बसलोय आणि तुम्ही काय झालेले आहेत, खाली बसलेले आहेत. एवढंच फक्त आसनाच्या उंचीचा केवळ आपला फरक आहे, या पलीकडे कदाचित दुसरा काहीच फरक नसेल. या सर्व कवडास ग्रामस्थांच्या प्रेमापोटी, ओम साई मित्र मंडळाच्या प्रेमापोटी खर तर या व्यासपीठावर चौथ्यांदा मला कथा करण्याचा योग या निमित्तानं प्राप्त होतोय. हे आपलं प्रेम असंच कायमस्वरूपी वृद्धिंगत होत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज कथेसाठी खूप गुणीजन मंडळी आजच्या या कथेकरता उपस्थित आहेत. इगतपुरी तालुक्यातून आलेले आमचे गंगाधरजी महाराज ऑर्गन आणि गायन साथीसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. या व्यासपीठावरून त्यांचं सहर्ष स्वागत करतो. तबल्यावर हरिभक्तीपरायण युवराजजी महाराज सोनारे, गायन साथीला असलेले हरिभक्तीपरायण राजेशजी महाराज सासे, सुधाकरजी महाराज मांजे आणि मृदंग साथीला उपस्थित असणारे हरिभक्तीपरायण विशालजी महाराज चौधरी आज पहिल्याच दिवशी ज्यांची उपस्थिती आहे, आमचे सहकारी, आपल्या तालुक्यातील युवा कीर्तनकार, आपल्या दिंडीचे संचालक हरिभक्तीपरायण सूरजजी महाराज पडवळ ही आवर्जून आजच्या या कथेकरता उपस्थित आहेत. आपण सर्व श्रोते सज्जन मायबाप, तुम्हा सगळ्यांच्या चरणारविंदी पुन्हा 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 वंदन करतो. खर तर ओम साई मित्र मंडळाचे मला मनापासून आणि सर्व ग्रामस्थ मंडळ कवडास यांचे मनापासून आभार व्यक्त करायचे. का आभार व्यक्त करायचे? माझी कथा ठेवली म्हणून आभार व्यक्त करायचे का? माझी कथा ठेवली म्हणून आभार व्यक्त करायचे नाहीत. आज ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गणेशोत्सव आपण बघतो, अभ्यासतो. गंगाधर महाराज, आज गणेशोत्सव म्हटला की फक्त लोकांना कशाची आठवण होतीये? तर फक्त याची आठवण होते. हे म्हणजे काय या नाही माहिती. तेव्हा आज गणेशोत्सव म्हटला, नवरात्र उत्सव म्हटला की लोकांना फक्त नको त्या गोष्टींची खर तर आठवण होते. नाही नाही, मी याच्या पुढे असं म्हणेन निर्मल बाबा की ते खेळण्याकरताच आणि त्या टाइमपासा करताच कृष्ण महाराज लोक काय करतात तर आज गणपती बसवतायत. बघा, प्रचंड भयानक विटंबना चालू आहे. पण मला वाटतं गोळे महाराज, मी जेव्हा जेव्हा कुठे बाहेर गणेशोत्सवाला एखाद्या कार्यक्रमाला जातो, कीर्तनाला जातो, मी कालही माणेखिंड या गावामध्ये कथेला गेलो होतो. मी तिथेही सांगितलं की आदर्श गणेशोत्सव कसा असं जर मला कोणी विचारलं.